खूप स्पेशल आहे. माझे निर्माते खूप स्पेशल आहेत आम्हा सगळ्यांसाठीच.
हम्म, वा वा वा.
माधुरी दीक्षित, डॉक्टर नेने, माझं कास्टिंग त्यांनी केलं आहे, त्यामुळे हा खूपच स्पेशल सिनेमा आहे माझ्यासाठी.
हम्म. हम्म.
आणि त्याचबरोबर जयंत जठार आणि राहुल आवटे उत्कृष्ट कलाकार आणि दिग्दर्शक आहेत ते, लेखक. राहुलनी उत्कृष्ट स्क्रिप्ट बांधली आहे. प्रत्येक पात्र, प्रत्येक कॅरेक्टर ह्या चित्रपटाला त्यांनी असं जिवंत केलं आहे पडद्यावर. म्हणजे मी स्वतःच्या फिल्मचं कौतुक करणं बरोबर नाही, तुम्ही तो बघा सिनेमा. पण एक सुंदर विषय आहे, अ, निखळ मनोरंजन करणारा, हसून हसून पोट दुखवणारा, त्याचबरोबर एक सहज नकळत एका महत्त्वाच्या विषयावर भाष्य करून जाणारा एक गोड सिनेमा आहे हा पंचक. चित्रपटगृहात येऊन बघा.
अ, मनोरंजक फॅक्टर तर या चित्रपटामध्ये आहेच, पण याच्याशिवाय ज्या ज्या गोष्टीवरती हा चित्रपट भाष्य करतो, भीती, अंधश्रद्धा, तर ह्या दोन्ही गोष्टींबद्दल तुझं पर्सनल ओपिनियन काय?
हा, राहुल एक खूप उत्कृष्ट वाक्य बोलून गेला की की श्रद्धा आपल्याला सशक्त बनवते आणि अंधश्रद्धा अशक्त.
वा. <laughs> वा वा वा.
आपण त्याचा एक सुवर्ण मध्य गाठला पाहिजे.
हम्म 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 हम्म
हो, आणि एका कुटुंबात अनेक माणसं असतात ज्यांची श्रद्धा जरा जास्त असते, कधी कधी ती अंधश्रद्धा होते, पण आपल्याला सगळ्यांना एकमेकांना धरून पुढे जायचं असतं आयुष्यात.
हम्म. हम्म.
आणि त्यासाठी कधी कधी आपल्याला अं, दुसऱ्यांसाठी काही गोष्टी कराव्या लागतात.
हम्म.
एक एका एक समान पातळीवर आपल्याला यावं लागतं.
हम्म.
तर त्या हे एक कुटुंब, खोत नावाचं कुटुंब आहे सावंतवाडीतलं, ते कसं एका समान पातळीवर येतं.
हम्म. हम्म.
आणि अंधश्रद्धा किंवा श्रद्धा हे सगळे ही पार्श्वभूमी आहे, तो मेन मुद्दा नाही आहे सिनेमाचा. मेन मुद्दा, मेन विषय त्या कुटुंबाची गोष्ट आहे.
हम्म.
एका कोकणातल्या खोत नावाच्या गोड कुटुंबाची ही सुंदर गोष्ट आहे, त्याची पार्श्वभूमी आहे भीती आणि हे सगळं पंचकच्या पार्श्वभूमीवरती त्यातून घडणाऱ्या भीतीच्या सर्कसमधून आणि कॉमेडीच्या धमालमधून घडणारा एक उत्कृष्ट सिनेमा आहे.
हम्म. क्या बात. हम्म. हम्म. एक
थोड्या प्रमाणात सगळ्या आपण सगळेच ते करतो. मी म्हणजे आपण क्रिकेट मॅच बघताना एकाच जागी बसतो किंवा मॅच बघत नाही होत आणि अचानक बघायला लागलो आणि विकेट गेली, आपण बंद करतो, नको रे बाबा.
हम्म हम्म हम्म. हम्म.
तर हे आपल्यात आपसूक आलेलं आहे, ते पिढीजात आपल्याकडे आलेलंच आहे, ते जाणार कधीच नाही.
हम्म.
पण ते एका प्रमाणात असलं पाहिजे मला असं वाटतं.
हम्म.
ते प्रमाण जर जास्त वाढलं त्याचा आपल्याला त्रास व्हायला लागतो.
हम्म. हम्म.
ते तो बॅलन्स साधता आला पाहिजे आयुष्यात, कारण आपण सगळे श्रद्धाळू आहोत आणि श्रद्धा आपल्याला ताकद देते, एक आशा देते, विश्वास देते, तर ती गरजेची असते.
हम्म. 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 हम्म.
पण म्हणजे आता फॉर एक्झाम्पल माझी एक अंध म्हणजे ते सुपरस्टिशन म्हणतात की काय मला माहित नाही, पण घरातून निघताना मला एक सवय आहे, मी येतो असं बोलून मी जातो.
हम्म, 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 हम्म.
आणि ते मी येतो बोलल्यावरती समोरच्यानी हो ये हे ऐकू येईपर्यंत मी ते बोलत असतो.
हा.
हा माझ्यातला वेडेपणा आहे की मी मी येतो, कुणी ऐकलं नाही, मम्मी मी येतो, अगं मी येतो, अगं हो ये, शेवटी असं होतं. त्याचं कारण काय माहिती, त्याची बॅक स्टोरी आहे.
हा. हम्म.
तर मी कॉलेजमध्ये असताना नुकतं लर्निंग लायसन्स मिळालेलं, तर मी मित्रांना घेऊन मी गाडी घेऊन पळवायचो, बिल्डिंगमध्येच फिरायचो.
हा, हा. हा, हा.
आणि एक दिवस आम्ही ठरवलं की गाडी घेऊन एक लेन क्रॉस करून शिवाजी पार्कमध्ये घुसायचं आपण, त्या लेनमध्ये फिरायची गाडी.
हम्म. हा, हा.
आणि आम्ही आणि मी घरी कधी कधी सांगायचो नाही गाडी घेऊन जातो, कारण मला ओरडा पडायचा.
हम्म. हा.
तर नेमकं मी त्या दिवशी सांगितलं नाही मी येतो, किंवा मी सांगितलं नाही मी बाहेर जातोय, आणि मी असंच गाडी घेऊन सटकलो आणि माझी गाडी धडकली.
हा. हा. गेलो. हा. हो.
आणि माझी मग नंतर चंपी झाली ती वेगळी, पण त्यानंतर ते एक तो एक एक धडकीच भरली माझ्या मनात.
बापरे.
आणि त्यानंतर मी म्हणून ते ती मला सवय लागली, घरातून निघताना आपण घरातून न सांगता निघालो म्हणून आपण आता सांगून निघालो पाहिजे ऑलवेज.
मी येतो. हा. करेक्ट. हा.
आणि मी दररोज निघताना मी येतो हे म्हणून निघतो, आणि ती सवय लागली आहे मला त्याची.
क्या बात आहे. चित्रपटामध्ये कॅरेक्टरला म्हणजे माधवाला तर खूपच प्रेम भेटतं.
म्हणजे आता हे जी कॉमेडी आहे, म्हणजे मला ते वाटताना ती भीती वाटते आणि ते आतली माझी हुरहुर असते, पण बघणाऱ्याला ती कॉमेडी वाटतं.
हम्म. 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 <laughs>
सेम पंचक आहे म्हणजे दिग्दर्शकाला, कारण त्यांनी माझा तो लुक डिझाईन केला होता.
हम्म. वा.
तो एक अस्पायरिंग सायंटिस्ट असतो आणि त्याकरता त्याला तो असा लुक हवा होता.
हम्म. क्या बात है.
लकीली मी, आणि तेव्हा मी एटी थ्रीचं शूटिंग करून आलो होतो आणि तेव्हा माझे केस मोठे होते, मिशी पण होती.
हम्म. हम्म.
तो बोला की फार आता, आणि ते थोडे वाढले होते कारण शूटिंग थांब गॅप होती मध्ये.
हा, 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 हा. हम्म.
तो बोला की काही कापू नकोस, हाच लुक पाहिजे.
<laughs>
अरे यार, मग अडकलो मी त्या लुकमध्ये.
हम्म. क्या बात
माधुरी दीक्षितचा कॅमिओ नाही, त्यांची साथ होती आम्हाला आणि ती साथ भरपूर महत्वाची होती.
क्या बात है. हो, हो.
आणि आताही प्रमोशनमध्ये माधुरी दीक्षित आणि डॉक्टर नेने यांनी धुमाकूळ घातलाय.
क्या बात.
ज्या पॅशननी आणि डेडिकेशननी ते फिल्म प्रमोट करतायत, लोकांपर्यंत पोहोचवतायत, मला वाटतं की ते प्रेरणादायी आहे.
क्या बात है. फायनली प्रेक्षकांना पाच तारखेला बघायला भेटणार आहे.
पाच तारखेला चित्रपटगृहात या आणि पंचक बघा. Thank you.
Thank you. एक फोटो.